तर नमस्कार ट्रेडर्स, तुम्ही ट्रेड घेताना खूप उत्साही होता किंवा थोडा स्टॉप लॉस लागला की लगेच नाराज, असं तुमच्या बाबतीत होतंय का? आणि जर होत असेल तर हा व्हिडिओ जो आहे फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि आप-, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय सुद्धा आहे न्यूट्रल माइंडसेट, जो की यशस्वी ट्रेडिंगचं गुपित जे आहे ते आपल्याला सांगणार आहे. कारण ट्रेडिंग इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करताय किंवा स्विंग ट्रेडिंग करताय किंवा लॉंग टर्मसाठी तुम्ही ट्रेडिंग करताय तर त्यामध्ये ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची राहणार आहे का, त्यामध्ये ह्या न्यूट्रल माइंडसेटचा उपयोग कसा केला जावा आणि काय त्यामध्ये इन्ग्रेडियंट्स, काय बारकावे जे आहेत ते ठेवले जावेत, ह्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पाच मिनिटाच्या आत मधला असणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला काय काय वाटतंय ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. तर आपण बघणार आहोत की अनेक ट्रेडर्स जेव्हा ट्रेड करत असतात त्यावेळेस त्यांचं एक मनामध्ये कुतूहल चाललं असतं, कोलाहल चाललं असतं आणि त्यामध्ये त्यांचं म्हणणं हेच असतं की नक्कीच मी जिंकणार आहे, नक्कीच मी हा ट्रेड विनिंग करणार आहे, नक्कीच ह्या ट्रेडच्या माध्यमातून मी यशस्वी होऊन माझा जो काय लॉस, जो काय तोटा झालेला आहे त्या तोट्याला मी भरून काढणार आहे. आणि ही भावना, ही संकल्पना जेव्हा तुमच्या मनात घर करायला सुरुवात करते, नक्की जिंकणार आहे, त्यावेळेस तुमच्यामध्ये अस्वस्थता जी आहे ती तयार व्हायला सुरुवात होते. आणि हा ट्रेड नक्की जिंकणार आहे असा विचार जरी आला की मनात लगेच टेन्शन वाढतं आणि त्या टेन्शन किंवा अस्वस्थता बरोबरच कदाचित हरू शकेल असं जरी वाटलं तर आपण त्या ट्रेडमध्ये जे काय आपल्याला आउटकम भेटण्याच्या अगोदरच तिथं एक्झिट पडतो आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत होताना दिसतं. म्हणून हीच अपेक्षांचा जो सापळा जो आहे याच्यामधनं आपल्याला जर सुटका करायची असेल मग आपल्याला शिकायलाच हवं न्यूट्रल माइंडसेट कसं घ्यावं. कारण कुठलाही ट्रेड घेताना त्याबद्दल अपेक्षा वे-, असणे, त्याकडनं काहीतरी एक्सपेक्ट करणं किंवा वेळेपूर्वीच एक्झिट करणं, हे सर्व जे कारणाला, कारणं जे आहेत हे एक बायस माइंडसेटचं कारण आहे आणि त्या बायस माइंडसेटला कसं दूर करायचं ते आपण बघूया. तर न्यूट्रल माइंडसेट कसं ठेवायचंय, त्याकरता काय फायदे आहेत ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ह्या माध्यमातून आपल्याला एक लक्षात येतं की फायदे काय, आपल्याला ना हारण्याचं दुःख आहे ना जिंकण्याचं हुरूप आहे. आपल्या भावना ज्या इनडायरेक्टली ह्या नियंत्रणात येतात. याबरोबरच आपले जे निर्णय जे आहेत ते ट्रू the point असतात, क्लिअर कट पद्धतीने आपण हे करतो की जिथे मला माझ्या सेटअपनुसार तो ट्रेड मिळतोय आणि त्या ट्रेडमध्ये मी व्यवस्थितरित्या राहतोय ह्यावरती जास्त हे होऊन जातं. त्याबरोबरच सेटअप आणि नियम व्यवस्थितरित्या जे आहेत ते पाळले जातात आणि इनडायरेक्टली तुमचा जो फोकस जो आहे, तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन जो आहे त्यामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या काम करू शकता. त्याचमध्ये स्टॉप लॉस आणि तुमचा ट्रेडिंग प्लॅन जो असणार आहे, स्टॉप लॉस तो प्रत्येक ट्रेडमध्ये असणारच आहे, त्याबरोबर टार्गेट सुद्धा असणार आहेत, परंतु त्यामध्ये तुम्ही ट्रेडिंग प्लॅनचा सुद्धा व्यवस्थितरित्या उपयोग जो आहे तो करू शकणार आहे. आणि हे केव्हा शक्य होईल मित्रांनो? न्यूट्रल माइंडसेटने. कारण तुमच्या भावनांवरती तुम्हाला नियंत्रण पाहिजे. तुम्ही जिंकलात काय, तुम्ही हारलात काय, म्हणजे जिंकलात म्हणजे काय, तुमचं टार्गेट जरी हिट झालं काय किंवा तुमचा स्टॉप लॉस जरी हिट झाला की त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या फोकस करणं गरजेचं आहे, निर्णय क्षमतेमध्ये तुमचे सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि न्यूट्रल माइंडसेट कसा विकसित कराल तर त्यामध्ये तुमचा स्टॉप लॉस, ज्याला शॉर्ट फॉर्म मध्ये एस एल म्हटलं जातं किंवा टार्गेट म्हटलं जातं, या दोघांना सुद्धा समभावनेने तुम्हाला घ्यावं लागेल, दोघांना इक्वल वेट जे आहे ते घ्यावं लागेल. शक्यता तुम्हाला स्वीकारावं लागेल ना की खात्री. ही गोष्ट महत्वाची. मी या ट्रेडमध्ये घुसतोय आणि तो ट्रेड जो आहे तो मला आता मी पन्ना शंभर रुपयाला घेतला आणि तो ट्रेड आता आता मला चारशे रुपयांनाच विकायचा आहे. ओव्हर एक्सपेक्टेशन जे आहे ते करायचं नाहीये. शंभर रुपयाला तुम्ही घेताय, हा मी घेताना माझा फक्त नव्वद रुपयांचा स्टॉप लॉस आहे आणि जर ट्रेडने मला जर संधी जर तिथं दिली तर ऑटोमॅटिकली मी त्याचा व्यवस्थितरित्या विनियोग उपयोग जो आहे तो करणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखा प्रकार जो आहे तो आयडियल राहणार आहे. दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे ते ट्रेड्स जे काय तुम्ही करताय, भले तुम्ही इंट्राडे मध्ये ट्रेड्स करताय, भले तुम्ही स्विंग्सच्या हिशोबाने कॅश मधले ट्रेड करताय, त्याचा ट्रेडिंग जर्नल व्यवस्थितरित्या मेंटेन करा. मग हे ट्रेडिंग जर्नल मध्ये काय, तो ट्रेड तुम्ही का घेतला, किती प्राइस, किती किमतीला तुम्ही तिथे घेतला, त्यामध्ये तुमचं रिस्क किती होता, स्टॉप लॉस किती होता आणि ह्याबरोबरच तुमचं टार्गेट किती आहे. आणि ह्यामध्येच जर तुमचं आयदर स्टॉप लॉस सुद्धा होत नाहीये आणि टार्गेट सुद्धा होत जात नाहीये तर तिथं तुम्ही थांबलात का विथ संयम, विथ पेशन्स, ह्या गोष्टीकडे लक्ष राहून द्या. ह्याबरोबरच अफर्मेशन्स वापरा, म्हणजे मनात म्हणा next trade is a new trade and I trade plans not prediction. म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये जी काही ऍक्शन होतीये तुमच्या सेटअपमध्ये मॅच होतोय तर आणि तरच मी ट्रेड करतोय, ना की इथं तो सपोर्ट पशी आलाय ना आता इकडनं बाउन्स करणार आहे. ह्या अपेक्षा, ह्या प्रिडिक्शन्स मी तिथं करत नाही, ही गोष्ट महत्वाची आहे. आणि त्यामुळेच इथं सांगितलं गेलंय की अफर्मेशन जे आहेत ना तुम्हाला आयडिया येणं गरजेचं आहे आणि ज्याला कोणाला हे अफर्मेशन्स लक्षात येतात, जो मार्केटच्या डिरेक्शन मध्ये फॉलो करतो त्यावरनं ही गोष्ट लक्ष देऊन जाते. म्हणून न्यूट्रल माइंडसेट म्हणजे निष्काळजीपणा नाही की तुमचं रिस्क काय आहे, तुमचं टार्गेट काय आहे, मी किती वेळ थांबू शकतो असं नाहीये. त्यामध्ये तुमची अचूकता व निष्पक्षता, तुमच्या मनामध्ये बायस राहणार आहे, ही गोष्ट लक्षात राहून द्या. आणि तुम्ही जितकं सोडून देता तितकंच नियंत्रणात येतात, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा. कारण जे समोर तुमच्या घडतंय त्या गोष्टीलाच तुम्हाला अँटिसिपेट करायचंय, रिॲक्ट करायचंय, त्याला तुम्हाला प्रतिक्रिया करायची आहे. ते मार्केट आहे ना की मार्केट इथून वरती जाईल हे भापण्याचा प्रयत्न करायचा आहे, ते प्रिडिक्शन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि हेच आपलं न्यूट्रल माइंडसेटचं महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून निष्कर्ष आउटकम या व्हिडिओतनं तुम्हाला काय मिळाले तर न्यूट्रल माइंडसेट जर ठेवलं तर तुमच्या मनामध्ये सुपर पॉवर लक्षात येते, दडपण तुमचं कमी होतं, तुमची क्लॅरिटी येते म्हणजे स्पष्टता वाढते, शिस्त तुमच्यामध्ये येते आणि गरज नाही की बरोबर ठरण्याची, गरज आहे बरोबर कृतीची. ही गोष्ट महत्वाची आहे ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटच्या जर्नीमध्ये. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि याबरोबरच तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खाता जर खोलवायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ब्रोकरची लिंक दिलेली आहे. झिरोधा जो की एक नंबरचा ब्रोकर आहे, त्याबरोबर तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे नक्कीच नक्कीच खोलू शकता. आणि हा व्हिडिओ जर वाटला असेल तर तुमच्या पुढच्या समोरच्या ट्रेडर मित्राला हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि एक न्यूट्रल माइंडसेट ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीनुसार कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं, गरज आहे बरोबर कृतीची ना की बरोबर ठरण्याची, ही गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद.